मनातली व्यथा, काळजी व दुःख फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांना सांगा, कारण ते न बोलताही सर्व जाणतात. आपण आपली व्यथा इतरांना सांगतो तेव्हा ती समजावून सांगण्यासाठी आपल्याला शब्दांची, परिस्थितीच्या वर्णनाची गरज लागते. पण स्वामी हे अंतर्ज्ञानी आहेत. ते केवळ आपले बोलके शब्दच नव्हे, तर आपल्या मनातील न बोललेले विचार, आपल्या अंतःकरणातील वेदना आणि त्या वेदनेमागील मूळ कारणही जाणतात. आपण सांगायच्या आधीच त्यांना आपली अडचण ठाऊक असते. त्यामुळे त्यांना वेगळे काही समजावून सांगण्याची गरजच पडत नाही. फक्त एक शुद्ध हाक पुरेशी असते. आपण जेव्हा आपले दुःख एखाद्या माणसाजवळ, अगदी जवळच्या व्यक्तीजवळ मांडतो, तेव्हा ती व्यक्ती सहानुभूती देईल, ऐकून घेईल, पण ती आपले दुःख पूर्णपणे संपवू शकत नाही. प्रत्येक मानवी नात्याला आणि सामर्थ्याला मर्यादा आहेत. पण स्वामी समर्थ हे समर्थ आहेत. ते केवळ ऐकून घेत नाहीत, तर ती व्यथा मुळापासून दूर करण्याचे, संकटाचे निवारण करण्याचे, अशक्य ते शक्य करण्याचे सामर्थ्य त्यांच्याकडे आहे. म्हणून दुःख मानवाकडे न मांडता त्या समर्थापुढे मांडणेच योग्य आहे. स्वामी हे आपली माऊली आहेत. एका लहान लेकराला काय हवे, त्याला कुठे दुखते हे जसे आईला न बोलताच समजते, अगदी तसेच, किंबहुना त्याहूनही जास्त स्वामींना आपल्या लेकरांची अवस्था कळते. आपण मायेच्या जगात वावरताना आपल्याला काळजी, दुःख होणे स्वाभाविक आहे. पण आपली ती माऊली आपल्या प्रत्येक स्पंदनावर लक्ष ठेवून असते. आपल्या डोळ्यांतील पाणी आणि मनातील काळजी ती न पाहताही जाणते आणि योग्य वेळी धावून येते. अनेकदा आपण आपले दुःख किंवा काळजी चुकीच्या माणसांना सांगतो. काही लोक आपल्या दुःखाचा आनंद घेतात, काही लोक त्याचा गैरफायदा घेतात, तर काही लोक ते ऐकून इतरांना सांगत सुटतात, ज्यामुळे आपली व्यथा कमी होण्याऐवजी तमाशा बनतो. हे सर्व टाळण्याचा सर्वात उत्तम मार्ग म्हणजे आपले मन फक्त आणि फक्त स्वामींच्या मूर्तीसमोर, त्यांच्या प्रतिमेसमोर उघडे करणे. तिथे आपली व्यथा सुरक्षित असते, तिची चेष्टा होत नाही आणि त्यावर योग्य उपायच मिळतो. स्वामींना सांगण्यासाठी नेहमीच शब्दांची गरज नसते. अनेकदा दुःखाच्या भरात शब्द सुचत नाहीत, बोलता येत नाही, फक्त डोळ्यांतून पाणी वाहते.
पण ती अश्रूंची भाषा स्वामींना शब्दांपेक्षाही लवकर आणि जास्त स्पष्टपणे समजते. मनापासून आर्ततेने त्यांच्यासमोर रडणे हे हजारो शब्दांच्या प्रार्थनेपेक्षा श्रेष्ठ आहे. ते अश्रूच आपल्या व्यथेची, आपल्या शरणागतीची साक्ष देतात. स्वामी ते अश्रू पाहतात आणि भक्ताची काळजी दूर करण्यासाठी सिद्ध होतात. आपल्याला काळजी किंवा दुःख तेव्हाच वाटते जेव्हा आपल्याला वाटते की मी एकटा आहे किंवा आता माझे कसे होणार. पण स्वामींनी स्वतः भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिले आहे. जेव्हा आपण आपली व्यथा त्यांना सांगतो तेव्हा आपण ती त्यांच्या पाठीवर टाकलेली असते. मग ती काळजी आपली राहतच नाही, ती त्यांची होते. आणि ज्याचा पाठीराखा स्वतः स्वामी समर्थ आहे त्याला काळजी करण्याचे काहीच कारण उरत नाही. हा विश्वासच दुःख हलके करतो. स्वामींना व्यथा सांगणे म्हणजे फक्त मन हलके करणे नव्हे, ते एक साकडे आहे. जेव्हा आपण पूर्ण विश्वासाने आपली अडचण त्यांच्या चरणी ठेवतो तेव्हा ते त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही सुचवतात. ते एकतर ती अडचणच दूर करतात किंवा ती सहन करण्याची अफाट शक्ती देतात किंवा एखाद्या व्यक्तीच्या रूपात मदत पाठवतात. पण ते आपल्याला एकटे कधीच सोडत नाहीत. माणसाला व्यथा सांगितल्यास तो गोंधळ वाढवेल, पण स्वामींना सांगितल्यास ते त्यातून हमखास मार्ग काढतील. स्वामींसोबत बोलण्यासाठी तोंडाने बोलण्याची गरजच नाही. खरा संवाद हा मौनात आणि ध्यानात होतो. जेव्हा मन खूप अशांत असेल, काळजीने घेरले असेल, तेव्हा फक्त शांत डोळे मिटून स्वामींच्या रूपावर मन केंद्रित करावे. कोणतीही तक्रार न करता फक्त शांत बसावे. आपली सर्व स्पंदने, आपली सर्व काळजी ते त्या मौनातूनही शोषून घेतात. हा न बोलता होणारा संवादच सर्वात प्रभावी असतो आणि मनाला खरी शांती देतो. आपल्या आयुष्यात येणारे दुःख किंवा काळजी हे बऱ्याचदा आपल्याच पूर्वकर्मांचे फळ असते, जे आपल्याला भोगावेच लागते. आपण ते मानवाला सांगून काहीही उपयोग होत नाही. पण जेव्हा आपण तेच दुःख स्वामींना सांगतो तेव्हा आपण त्यांची कृपा मागत असतो. स्वामी समर्थ हे अघटित घटना घडवणारे आहेत.
ते आपल्या कर्माची तीव्रता कमी करू शकतात किंवा ते भोग भोगत असताना आपल्याला आधार देऊ शकतात, जेणेकरून त्या दुःखाचा आपल्याला त्रास होत नाही. हा अधिकार फक्त त्यांच्याकडे आहे. स्वामी, आता मला काही सुचत नाही, मला काही कळत नाही. ही माझी व्यथा, ही माझी काळजी, हे माझे दुःख, हे सर्व मी तुझ्या चरणी ठेवतो. आता तुला जे योग्य वाटेल ते कर. अशा भावनेने जेव्हा आपण स्वतःला पूर्णपणे त्यांच्या स्वाधीन करतो, तेव्हा आपण मुक्त होतो. मग ती काळजी आपली राहतच नाही. ती व्यथा वाहून नेण्यासाठी समर्थ खांदे पुढे येतात. आपले काम फक्त विश्वासाने ते दुःख त्यांच्या झोळीत टाकणे आहे. हेच न बोलता सर्व जाणणाऱ्या स्वामींना शरण जाण्याचे खरे सुख आहे. आपली व्यथा, दुःख किंवा आपल्या हातून घडलेली चूक जेव्हा आपण एखाद्या माणसाला सांगतो, तेव्हा तो मानवी स्वभावाप्रमाणे आपल्याला पारखू लागतो. तो आपल्याला जज करतो. तुझेच चुकले असेल, तू असाच आहेस, असा शिक्का मारतो किंवा आपल्याला कमी लेखू लागतो. लोकांच्या या पारखण्याच्या भीतीमुळेच अनेक जण आपले दुःख मनातल्या मनात दाबून ठेवतात. पण स्वामी समर्थ हे पारखत नाहीत, ते तारतात. ते पतित पावन आहेत. आपण कितीही चुकलेले असलो तरी जेव्हा आपण आपली व्यथा त्यांच्या चरणी मांडतो, तेव्हा ते मायेने आपल्याला जवळ घेतात. ते आपल्या चुका पाहत नाहीत, तर आपल्या मनातील पश्चात्ताप आणि आर्तता पाहतात. तेथे आपल्याला जज केले जाण्याची भीती नसते, तर फक्त क्षमा आणि आधाराची खात्री असते. आपली बहुतांश काळजी ही भविष्यात काय या चिंतेतून किंवा भूतकाळात असे का घडले या दुःखातून आलेली असते. आपण आपली अडचण माणसाला सांगितली तर तो फक्त वर्तमानाच्या आधारावर मर्यादित सल्ला देऊ शकतो. त्याला ना आपल्या कर्माचा हिशोब माहीत असतो, ना भविष्यात काय दडले आहे हे माहीत असते. पण स्वामी त्रिकालज्ञानी आहेत. त्यांना आपल्या दुःखामागील भूतकाळातील कारण कर्म माहीत असते आणि या दुःखातून भविष्यात काय निष्पन्न होणार आहे हेही त्यांना माहीत असते. त्यामुळे आपली व्यथा त्यांना सांगणे म्हणजे जो आपल्या जीवनाचा संपूर्ण नकाशा जाणतो त्या सूत्रधारालाच शरण जाणे आहे. ते फक्त दुःख ऐकत नाहीत, तर त्या दुःखाच्या फेऱ्यातून कायमचे कसे बाहेर पडायचे याचा अचूक मार्ग जाणतात. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.